नमस्कार, मी सानिका. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा I डीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या भागात मी तुमच्या समोर घेऊन आली आहे पावसात खंडाळा ही कविता. ही कविता आम्हाला इयत्ता सातवीला होती. तुम्हाला होती की नाही कमेंटमध्ये मेन्शन नक्की करा. आम्हाला कविता अशी होती. हिरवी झाडी पिवळा डोंगर निळी सावळी दरी, बेट बांबूचे त्यातून वाजे वाऱ्याची पावरी. कभिन्न काळ्या खडकामधुनी फुटती दुधाचे झरे, संथपणाने गिरक्या घेती शुभ्र शुभ्र पाखरे. सोनवळीच्या सोनफुलांचा बाजूस ताफा उभा, तलम धुक्याची निळसर मखमल उडते भिडते नभा. हिरवी ओली मखमल पायी तशी दाट हिरवळ, अंग झाडतो भिजला वारा त्यात नवा दरवळ. डूल घालुनी जलथेंबांचे तृणपाते डोलते, शीळ घालुनी रानपाखरू माझ्याशी बोलते. गोजिरवाणे करडू होऊन काय इथे बागडू, पाकोळिका पिवळी होऊन फुला फुलातून उडू. कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. मोरपंख या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच इन्स्टा I डीला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.